राष्ट्रवादीचे शरद पवार यांचा पुसदमध्ये जाहीर निषेध, सकल हिंदू समाज रस्त्यावर. मागील काही दिवसांपासून सातत्याने महाविकास आघाडी व राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या पुढाकारातून हिंदू धर्मावर व हिंदूंच्या देवदेवतांवर व हिंदू धर्माच्या उपासना पद्धतीवर टीका टिप्पणी केल्या जात असल्याचा आरोप सकल हिंदू समाजाच्या वतीने आयोजित निषेध नोंदवताना केला आहे. संभाजी ब्रिगेडच्या जाहीर सभेत शरद पवारांच्या उपस्थितीत हिंदू देवतांबद्दल अपमानास्पद बोलले गेले, त्याबद्दल शरद पवार चकार शब्द बोलले नाही असा प्रश्न उपस्थित करीत पुणे येथे गणेशोत्सवात जो अथर्वशीर्षाचा कार्यक्रम घेतला जातो त्यामध्ये सर्व जातीपातीच्या हजारो महिला या पारायणास उपस्थित असतात. याही वेळेस शरद पवारांचे कार्यकर्ते चित्रलेखाचे संपादक ज्ञानेश महाराव या माणसाने सर्व गणेश भक्तांच्या भगिनींच्या भावना दुखावल्या जातील अशा पद्धतीचं वादग्रस्त विधान केलं असल्याचा उल्लेख करीत आंदोलकांनी तीव्र निषेध नोंदवला आहे. तसेच शरद पवार यांचाच कार्यकर्ता जितेंद्र आव्हाड यांनी वादग्रस्त हिंदू देवतांबद्दल विधान करून हिंदूंच्या भावना भडकवल्या व दुखावल्या असल्याचं सांगत स्वतः शरद पवार यांनी या देशातील कोट्यवधी राम भक्तांच्या भावना दुखावल्या, राम मंदिर बांधल्याने या देशातील कोरोना पळून जाणार का असा प्रश्न उपस्थित करून राम भक्तांच्या श्रद्धेला जखमी केले असे परखड आरोप सुद्धा यावेळी आंदोलकांनी करीत निषेधाच्या घोषणा दिल्या. निषेध म्हणून पुसद येथे नेताजी सुभाषचंद्र बोस चौकात सकल हिंदू समाजाच्या वतीने बारा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता निषेध कार्यक्रम करण्यात आला. याप्रसंगी प्रभू रामचंद्र, छत्रपती शिवाजी महाराज, भारत माता, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचा जय जयकार करून घोषणा देण्यात आल्या व शरद पवारांचा निषेध करण्यात आलाय. यावेळी ज्येष्ठ नेते विनोद जिल्हेवार, दीपक काळे, लक्ष्मणराव आगाशे, अजय पुरोहित, ॲडव्होकेट उमाकांत पापिणवार, निखिल चिद्दरवार, दीपक परिहार, संजय बयास, दीपक काळे, सूरज डुबेवार, दीपक उखळकर, पंजाब भोयर, लक्ष्मण आगाशे, प्रतीक चव्हाण, निलेश पेन्शनवार, राहुल देशमुख, बाळासाहेब उखळकर, विक्रांत जिल्हेवार, पांडुरंग उतळे, संतोष आर्य, संतोष मुकेश, अरुण जाधव, नंदकुमार चौधरी, विश्वजित सरनाईक, अरुण पवार, कैलास मस्के, सोपीनाथ माने, अनिल चव्हाण, पांडुरंग उथले, अमर सोनटक्के, नटवर उंटवाल, गजू मडके, भारत मोदीराज रायपूरकर, नारायण मुडानकर, बाबुराव पाईकराव, सूरज कुरेल, अरुण जाधव, हरीश चौधरी, तेजस कान्हेर, कैलास मस्के, रमेश सोमाणी, दीपक काळे, गोविंद कुकडे, गोपाल पांढरे, आशिष चव्हाण, सुधाकर चव्हाण, किशोर काळे, आकाश खडसे, विनोद मालू, राज जाधव, दत्ता बोराडे, अशोक नेमाडे, अनिल तोंडारे, रामराव सोनवणे व असंख्य हिंदू बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी मोहन पवार, पुसद.
नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा.
नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
तमाम हिंदू बांधवांना, भगिनींना, या मागील सहा महिन्यामध्ये, वर्षामध्ये ही महाविकास आघाडी जशी स्थापन झाली, हिंदू देवतावर, हिंदू संस्कृतीवर, हिंदू चालीरीतीवर टीका टिप्पणी करायची, त्यांची निंदा नालिशी करायची, ही केवळ आणि केवळ अल्पसंख्याक समाजाची जी मतपेटी आहे, या अल्प अल्पसंख्याक समाजाला खुश करण्यासाठी, त्यांना समाधानी करण्यासाठी हिंदूवर अशा पद्धतीची टीका टिप्पणी केली झाली. या ठिकाणी आमचे मित्र काळे यांनी एक उदाहरण दिलं, तुम्हाला मी एक दुसरं उदाहरण देतो. आता आपला गणेश उत्सव चालू आहे. पुणे या अतिशय सुसंस्कृत अशा शहरामध्ये दरवर्षी या दहा दिवसामध्ये गणपतीच्या अथर्व शीर्षाचा कार्यक्रम केला जातो. तो अथर्व शीर्षाचा कार्यक्रम, त्या कार्यक्रमाला पस्तीस हजार महिला पस्तीस हजार महिला सर्व समाजाच्या उपस्थित होत्या. अशा पद्धतीचा एक धार्मिक कार्यक्रम, त्या कार्यक्रमामध्ये कुठल्याही टीका टिप्पणी करायची गरज नव्हती, त्याचं कौतुक व्हायला पाहिजे होतं. परंतु शरद पवारांचा हस्तक, शरद पवारांचा चमचा, चित्रलेखाचा संपादक ज्ञानेश महाराज, त्या माणसानं या बायांच्या डोक्यात फरक.
जय श्रीराम. अरे हिंदुओं का अपमान, हिंदुओं का अपमान, देवी देवताओं का अपमान. मित्रांनो, काल परवा एक सभा झाली आणि त्यामध्ये खुद्द शरद पवार उपस्थित असताना संभाजी ब्रिगेडच्या एका पदाधिकाऱ्याने हिंदू देवी देवताबद्दल अपशब्द वापरले. त्याचा निषेध मधून सर्व सकल हिंदू समाज आज इथं निदर्शने करून निषेध नोंदवित आहेत. याबद्दल पूर्ण अशी माहिती शिवसेनेचे दीपक काळे हे आपल्याला देतील.
संभाजी ब्रिगेडच्या मंचावर शरद पवार उपस्थित असताना त्यांच्याच एका वक्त्यांनी श्रीराम या आमच्या श्रद्धेय देवतेबद्दल अपशब्द काढले, सीतामातेचा अश्लील असा उल्लेख केला. त्याचबरोबर आता आता झालेल्या कुण्या नाटककाराचा उदाहरण देऊन नको असलेले शब्द लक्ष्मण यांच्या उर्मिलेच्या तोंडी घातलेले शब्द उच्चारून श्रीरामाचा निषेध श्रीरामाचा.